नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
माजी नगरसेविका प्रियांकाताई प्रवीण बारसे यांच्या पुढाकारानं स्त्रीरत्न फाउंडेशन व आदर्श शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं भोसरी विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक पाच मधील महिला भगिनीकरिता खेळ रंगला पैठणीचा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम प्रचंड उत्साहात दिमाखात दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी आदर्श शिक्षण संस्थेच्या मैदानात संपन्न झाला. घर सांभाळणाऱ्या, समाज घडवणाऱ्या आणि आपल्या प्रत्येक क्षणात प्रेमाची ऊब देणाऱ्या सर्व गृहिणींसाठी हा आगळा वेगळा कार्यक्रम खास मनोरंजन, विविध खेळ, स्पर्धा व मौल्यवान बक्षिसे देणारा ठरला. विविध मनोरंजक खेळांमधून महिलांनी आपली कौशल्ये, कल्पकता आणि उत्साह सुंदरपणे सादर केल्या. हास्य, मैत्री, उत्साह आणि स्पर्धेची मजा अनुभवत त्यांनी आनंदाचा मनमोहक उत्सव रंगवला. खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं सादरकर्ते अक्षय मोरे यांनी आपल्या सादरीकरणाने या कार्यक्रमात वेगळाच रंग भरला. महिलांमध्ये जितके मनोरंजन करत हास्य फुलविले, तितकेच आपल्या संभाषण कौशल्याने कौटुंबिक नाती कशी टिकवावी याचे सुंदर उदाहरण देत भावूक पण केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रियांकाताई प्रवीण बारसे यांनाही गाणे गाण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी स्वतः बेकरार करके हमें यूं ना जाइए हे हिंदी चित्रपटातील गीत सुंदर प्रकारे सादर करून अनेकांना आश्चर्याचा धक्का दिला. अत्यंत आनंदाच्या तसेच उत्साहपूर्ण वातावरणात खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमात महिलांनी विविध बक्षिसे मिळवली. सहभागी सर्व महिलांना पैठणी देण्यात आली, तर उपस्थित सर्व प्रत्येकी महिलांना सरप्राईज गिफ्ट देण्यात आले. या कार्यक्रमात स्पर्धेत विजेत्या महिलांना राष्ट्रवादी पक्षाच्या पिंपरी चिंचवड शहराच्या महिला शहराध्यक्ष ज्योतिताई निंबाळकर यांच्यासह प्रवीण बारसे, अनुराधा दौंड, कल्पना घाडगे, जयमाला कदम, गोपाळे मावशी, सुषमा कुंभार, तृप्ती तापकीर, वैशाली पडवळ, वंदना लढे, तुषार शेवाळे आदी मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वितरित करण्यात आली. या कार्यक्रमात लॉटरी पद्धतीने ही महिला भगिनी विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. सदर बक्षिसे आदर्श शिक्षण संस्थेच्या महिला शिक्षिका, कर्मचारी व पदाधिकारी यांच्या हस्ते देण्यात आले. विविध खेळ व स्पर्धांमध्ये विजेत्या महिलांना मौल्यवान व आकर्षक बक्षीस देण्यात आली. यामध्ये पुढे अनुक्रमे क्रमांकाचे बक्षीस वितरित करण्यात आले. एक, वैशाली साळुंखे, फ्रीज व पैठणी. दोन, ज्ञानेश्वरी कडू, पिठायठणी व पैठणी. तीन, राधा माळी, टी व्ही व पैठणी.
चार सानिका पलांडे, कूलर व पैठणी. पाच भाग्यश्री घोडेस्वार, ॲक्वागार्ड व पैठणी. सहा आरती आगलावे, गॅस शेगडी. सात निर्मला नाणेकर, गॅस शेगडी अशी मुख्य बक्षिसे देण्यात आली. तसेच लकी ड्रॉप्रमाणे दहा बक्षिसे काढून त्यात सविता कोळेकर, वर्षा पिंगुलकर, रेणुका मापारी, मंगला नीरेराव, मनीषा बनगुडे, पूजा राठोड, प्रणिती पोटे, दीपा चव्हाण, राणी जावळे, ज्योती गिरी यांना इस्त्री व मिक्सर देण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दीपोत्सव रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम पाच क्रमांकाच्या महिला वर्षा लावंड, माधुरी कोकाटे, ज्ञानेश्वरी कडू, रेश्मा बनसोडे, रागिनी जाधव यांना प्रत्येकी पाच लिटरचा कुकर बक्षीस देण्यात आले. त्याचप्रमाणे उत्कृष्ट डान्स करून मनसोक्त आनंद घेणाऱ्या पस्तीस महिलांना साडी गिफ्ट केली. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रत्येक महिलेला प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून दीड लिटरची किटली भेट दिली. या कार्यक्रमात अनेक महिलांनी डान्स करून मनसोक्त आनंद घेतला. यापैकी घेणाऱ्या उत्कृष्ट डान्स करणाऱ्या पंचवीस महिलांना साडी भेट देण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका प्रियांकाताई बारसे यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असंख्य महिलांना आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणांगणात पाठिंबा देण्याचे आवाहन केले. त्यांच्या या आवाहनाला असंख्य महिलांनी सकारात्मक प्रतिसाद देत एकच आवाजात प्रियांकाताई बारसे यांना पाठिंबा दर्शविला. अत्यंत खेळीमेळीच्या मनोरंजनाच्या वातावरणात तसेच आनंदाच्या भरात मोठ्या उत्साहात सदर कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या शेवटी प्रियांकाताई प्रवीण बारसे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक पाच मधून माजी नगरसेविका, आदर्श शिक्षण संस्थेच्या मुख्याध्यापिका प्रियांकाताई बारसे यांच्या माध्यमातून आज सर्व महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा असा एक छान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तळागाळातील सर्व महिला असतील, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी ताई नेहमीच प्रयत्नशील असतात. पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं. अ, अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं ताईंच्या माध्यमातून आणि ताई प्रभाग क्रमांक पाच मधून एक इच्छुक उमेदवार आहेत. खरं तर त्यांचं काम बोलत असतं प्रभागामध्ये. बाकीच्या अ, इतर कार्यकर्त्यांपेक्षा त्या नेहमीच दोन पावलं पुढे कार्यरत असतात. कुठलीही समस्या असेल, कुठले प्रश्न असतील, अतिशय तत्परतेने फोन उचलतात किंवा कामं करतात आणि शाळेच्या माध्यमातून सुद्धा इतर मुलांना त्यांची मदतच होत असते.
हॅलो हॅलो, एक दोन मिनिटं बक्षीस थांबा. सगळ्यांनी लाईन बदलून घ्या, हळूहळू जावा. लहान लहान पोरं आहेत, सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती आहे.
आणि निश्चितच ताई फिक्स नगरसेविका म्हणून भविष्यात आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
जिल्हा मॅडम पलीकडून.
राष्ट्रवादीच्या या परिवारातून ताईंना या कार्यक्रमासाठी आणि पुढच्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अ, खरं तर हा आदर्श शिक्षण संस्था आणि स्त्री रत्न फाउंडेशन यांनी आयोजित केला, त्याच्यासाठी माझं मार्गदर्शन मोलाचं त्यांनी घेतलं, त्याबद्दल मी सर्वात प्रथम अ, दोन्ही संस्थांचे आभि- खूप आभार मानते की त्यांनी मला हे काम करण्याची संधी दिली. आणि याच्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा उद्देश हा होता की महिलांच्यासाठी आनंद मिळावा, म्हणजे त्यांना नाचलं पाहिजे, गाणं गायलं पाहिजे, त्यांना उड्या मारायला वेळ मिळाला पाहिजे, खेळ मिळा खेळायला मिळायला पाहिजे. कारण महिला नेहमी घरामध्ये आपल्या कामं करत असतात दिवस रात्र, म- अ, सासू सासरे, आपले मिस्टर असतील, मुलं यांच्यासाठी, पण स्वतःसाठी मात्र महिला कधीच वेळ काढत नाही. तो या खे- खेळ रंगला पैठणीच्या माध्यमातनं हा जो कार्यक्रम त्या अ, माध्यमातून ज्या महिलांनी आज भाग घेतला त्याबद्दल खरं तर मला म- एक महिला म्हणून मला खूप आनंद वाटत आहे.
अ, प्रियंकाताई बारसे ह्या पहिल्यापासूनच अ, महिलांसाठी हे कार्यक्रम खूप छान प्रकारे राबवतात. मी अ, ज्या महिला लहान मुलांना सुद्धा घेऊन आल्या त्या मुलांना सु- अ, त्या महिलांना सुद्धा त्यांनी डाटा एंट्री हे कोर्स म्हणजे नवीन त्याचे आजकाल तर सगळं कसं आहे, कोणी शिकलेलं असतं, कोणी शिकलेलं नसतं, पण मुलं पुढे जावं ह्या मन ह्यामुळे म्हणजे महिला शिकली तर मुलगा शिकेल ना, तर तशा उद्देशाने मॅडमनी डाटा एंट्री कोर्स हा खूप छान प्रकारे ठेवला होता आणि खूप महिला ह्या आल्या होत्या. आजकाल मुलांना घेऊन सहसा करून कोणी काम सुद्धा देत नाही, तरी मॅडमनी क्लासेस वगैरे घेतले, त्यांना पुढं केलं, त्याच वेळेस त्यांची मुलं शिकतील ना. महि- म्हणजे खूप महिलांचा असा आशीर्वाद अ, ताईंवर आहे, तर ते खूप पुढे जावं माझी ही पण इच्छा आहे. आणि मी सगळ्यांना सांगते की ताईला मी निवडून आणा, ते आता पण अ, भरपूर करतात, ते पुढं याच्यापेक्षा करतील, मला ही अपेक्षा आहे.
अ, त्यांचं काम एकदम छान आहे. अ, प्रभागामध्ये अ, ज्या गोष्टी दुर्लक्षित आहेत त्यांच्याकडे त्यांचं अतिशय छान त्यांनी लक्ष दिलंय, ते काम ते पूर्ण करतायत. अ, बऱ्याचशा बेसिक गोष्टींकडे ॲक्च्युली कोणाचं लक्ष जात नाही किंवा बऱ्याच वेळा कंप्लेंट करूनही त्या सॉल्व्ह होत नाही, पण ताई त्या गोष्टी सॉल्व्ह करतात. तिथे जातीने उपस्थित असतात, हे त्यांचं खरं वैशिष्ट्य आहे की ते तिथे जाऊन त्या गोष्टी सॉल्व्ह करतात. जर तुम्हाला कर्तृत्व पाहिजे असेल तर मला असं वाटतं ताईंना सगळ्यांनी भरघोस मताने विजयी करावं. तुमच्या प्रभागातलं जर तुमचा प्रभाग गवळीनगर जर तुम्हाला पुढे न्यायचा असेल, त्यात सुधारणा करायच्या असतील, तर मला असं वाटतं की सगळ्यांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं, अ, जेणेकरून तुमच्या गोष्टी ह्या त्यांच्या मार्फत सरकारपर्यंत पोहोचतील आणि तुमचाही विकास होईल, या प्रभागाचा विकास होईल. आणि जे ताईंनी मगाशी बोललं की शाळा आणि आरोग्य ह्या बेसिक गोष्टी आहेत ॲक्च्युली, ज्या खूप महाग जातात आणि गोरगरिबांना त्याचा लाभ घेता येत नाही, तर त्या त्या गोष्टी त्यांना मिळतील आणि तशी शाश्वती त्यांनी दिली आहे. तर मला असं वाटतं त्यांना एक संधी सगळ्यांनी द्यावी, भरघोस मताने त्यांना तुम्ही विजयी करा आणि ज्या गोष्टी आहेत, जसं शिक्षण आणि आरोग्य, यांचाही लाभ आपल्याला त्यांच्या मार्फत मिळू शकतो असं मला वाटतं.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कुठेही.